नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना सौर चलित बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप दिला जाणार आहे. जसा की गेल्या वर्षी शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप एकदम फ्रीमध्ये देण्यात आला होता आणि त्यामुळेच यावर्षी देखील शेतकऱ्यांना हा फवारणी पंप एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे की अर्ध्या किमतीत मिळणार आहे, सरकारचं नेमकं हा फवारणी पंप देण्याचं काय धोरण आहे, मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला तो फवारणी पंप मिळवण्यासाठी घर बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातूनच अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा, याला अनुदान किती असतं किंवा हा फवारणी पंप फ्रीमध्ये मिळणार आहे का, मित्रांनो याच्याच संदर्भातील पूर्णपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्या व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता अर्ज करण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवरती जाऊन महाडीबीटी फार्मर असं सर्च करायचं आहे तुमच्या मोबाईलमध्ये. त्यानंतर या वेबसाईटवरती क्लिक करून या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला आता तुमचा शेतकरी कार्डाचा फार्मर I D या ठिकाणी टाकायचा आहे. मित्रांनो, तुमच्याकडे फार्मर I D नसेल तर तुम्ही ज्या सी एस सी सेंटरवरती जाऊन शेतकरी कार्ड काढले त्या तिथे जाऊन तुम्हाला तो फार्मर I D घ्यायचा आहे, टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती म्हणजेच आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी सेंड केलेला जाईल. तर मित्रांनो, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी फिलअप करायचा आहे आणि ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण ओ टी पी टाकलेला आहे आणि ओ टी पी तपासा या ऑप्शनवरती क्लिक केलेला आहे. आता इथे क्लिक केल्याच्यानंतर महाडीबीटी फार्मर पोर्टलवरती आपण सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. आता मित्रांनो, लॉग इन झाल्याच्यानंतर आपल्याला फवारणी पंपासाठी अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा आहे तर हे नीट लक्षात ठेवा. तर तुम्हाला मोबाईलवरती इंटरफेस थोडा वेगळा दिसू शकतो, त्यामुळे मी जेही काय करतोय तर ते तुम्हाला लक्षपूर्वक नीट पाहायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी सर्वात अगोदर तुम्हाला वैयक्तिक तपशीलच्या खाली घटकासाठी अर्ज करा एक ऑप्शन आहे, तर यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता घटकासाठी अर्ज करा हे जे दोन नंबरला ऑप्शन आहे तर या ठिकाणीच तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर येईल. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर बाबी निवडायच्या आहेत. तर तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण समोर असलेला बाबी निवडा पर्यायाच्या समोरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्यामुळे बाबी निवडा हे कृषी यांत्रिकीकरण समोरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता मुख्य घटक कोणता निवडायचा आहे, तर मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मुख्य घटक निवड करा या ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. लक्ष ठेवा, तुम्हाला इथून पुढे हा व्हिडिओ कुठेही बंद न करता किंवा तुम्हाला लक्षपूर्वक पाहायचं आहे. एक नंबरचा ऑप्शन निवडला, तपशीलमध्ये जाऊन तुम्हाला या ठिकाणी मनुष्यचलित अवजारे हेच ऑप्शन निवडायचं आहे. तर मनुष्यचलित अवजारे हे ऑप्शन निवडल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला यंत्रसामग्री किंवा उपकरणे, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला लक्षपूर्वक नीट पाहायचा आहे. तर यंत्रसामग्री व अवजारेमध्ये तुम्हाला या ठिकाणी पीक संरक्षण अवजारे हेच ऑप्शन निवडायचं आहे, तेव्हाच तुम्हाला फवारणी पंपासाठी अर्ज करता येईल. आता मशीनच्या प्रकारमध्ये सर्वात खाली एक ऑप्शन आहे पहा, तो म्हणजे सौरचलित फवारणी पंप. तर हीच बाब निवडून तुम्हाला मी पूर्वसंमतीशिवाय अर्ज म्हणजे घेणार नाही या टिकवरती क्लिक करायचं आहे आणि अर्ज जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही घटक निवडायचे आहेत का, तर नोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस येईल. आता आपण बाब तर निवडलेली आहे, मग अर्ज सादर करा डायरेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण ज्या पण काही बाबी निवड केलेल्या आहेत तर त्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे, तर तुम्हाला ओके दाबायचं आहे आणि पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण अर्ज केलेली बाब दिसेल, तर परत एकदा या डिस्क्लेमरवरती क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पाहू शकता ग्रीन कलरमध्ये अर्ज सादर करा हे एक ऑप्शन आहे आणि आपला अर्ज हा सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. लक्षात ठेवा, अर्ज आपला संपूर्ण सबमिट झाल्याच्या नंतर आपल्या मोबाईल नंबरवरती सक्सेसफुलीचा मॅसेज देखील येऊन जातो. तर मित्रांनो लागू केलेल्या घटकमध्ये आपल्याला यायचं आहे आणि या ठिकाणी पाहू शकता आपण सोयाबीनच्या बियाण्यासाठी व तसेच सौरचलित नॅपसॅक फवारणी पंपासाठी अर्ज केलेला होता आणि ते दोन्ही अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही इथून त्याची पावती देखील काढू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे घर बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातूनच तुम्ही या फवारणी पंपासाठी अर्ज करू शकता.
तर मित्रांनो आताच तुम्ही ज्या पण काही स्टेप पाहिल्या तर त्या पी सीवरती होत्या. मित्रांनो अशाच पद्धतीने तुम्हाला तीच वेबसाईट तुमच्या मोबाईलवरती ओपन करून तशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता मित्रांनो तुम्हाला अर्ज करायचा आहे हे तर समजलं, आता याच्यासाठी नेमकं अनुदान किती असणार आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, जर तुम्ही एस सी एस टी कॅटेगरीमधून येत असाल तर तुम्हाला जवळपास पन्नास टक्के अनुदान मिळणार आहे. म्हणजेच जर फवारणी पंप पाच हजार रुपयांचा येत असेल तर तुम्हाला या ठिकाणी अडीच हजार रुपये तुम्हाला म्हणजे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करावं लागणार आहे. आणि जर तुम्ही इतर कॅटेगरी म्हणजे जर खुला प्रवर्ग ओपनमधून जर येत असाल तर तुम्हाला जवळपास चाळीस टक्के या ठिकाणी सरकार अनुदान देणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.